सकाळचे 7:30 वाजता आहेत. अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घ्यायचा आहे, मात्र त्यापूर्वी एक बातमी सविस्तर पाहूयात. इम्तियाज जलील यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. विविध पक्षातील नेत्यांच्या भेटीगाठी त्यांच्याकडून घेतल्या जात आहेत. अब्दुल सत्तार, राजू शेट्टी यांची त्यांनी भेट घेतली आहे. शिवाय बाबाजानी दुर्राणी आणि जलील पाटील यांच्यात यावेळेस जलील यांच्यामध्ये खरं तर बंद दाराआड चर्चा झाली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजू शेट्टी यांनी जलील यांची भेट घेतली आहे. तर इम्तियाज जलील, अब्दुल सत्तार यांच्या भेटीचं कारण मात्र अद्यापही अस्पष्टच आहे. तर विविध पक्षातील नेत्यांच्या भेटीगाठी या जलील यांच्याकडून घेतल्या जात आहेत. अब्दुल सत्तार तसेच राजू शेट्टी यांची यावेळेस जलील यांनी भेट घेतली आहे. बाबाजानी दुर्राणी यांच्यात जलील आणि यांच्यात दुर्राणी यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाल्याची देखील माहिती कळते. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत आपल्यासोबत. मोहसिन, आपण पाहतो येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक आहेत आणि त्याच अनुषंगाने सध्या इम्तियाज जलील यांच्या भेटीगाठी कुठेतरी वाढल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
वर्षा, नक्कीच ह्या सगळ्या भेटीगाठी ज्या आहेत तर आपण जर बघितल्या तर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने या सगळ्या भेटींकडे बघितलं जात आहे. या तीन नेत्यांनी इम्तियाज जलील यांची 2 दिवसात भेट घेतलेली आहे. हे तिन्ही नेते राज्यातील राजकारणातील महत्वाचे नेते समजले जातात. पहिली भेट राजू शेट्टींची झाली. राजू शेट्टींनी कालच पत्रकार परिषद घेऊन तिसरी आघाडीची, म्हणजे त्यांनी ज्या आघाडीला परिवर्तन आघाडी असं नाव दिलंय त्या आघाडीची घोषणा केली आहे आणि अनेक पक्षांशी आणि संघटनेशी आपण चर्चा करतोय आणि 288 जागा लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्या अनुषंगाने राजू शेट्टींनी इम्तियाज जलील यांची भेट घेतली. दुसरी भेट ही बाबाजानी दुरानी यांनी घेतली आहे. आता बाबा दुरानी जे आहेत त्यांनी 2 दिवसापूर्वी शरद पवारांच्या उपस्थित छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे त्यांनी इम्तियाज जलील यांची भेट का घेतली असावी आणि बंद दाराआडमध्ये या दोघांमध्ये काय चर्चा झाली याबाबत देखील वेगवेगळ्या अंदाज लावले जात आहेत आणि ही भेट देखील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने असल्याचं बोललं जात आहे. आणि तिसरी महत्वाची भेट होती अब्दुल सत्तारांची. आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीत इम्तियाज जलील विरुद्ध शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे मैदानात होते आणि शिंदे गटाविरुद्ध इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे असा सामना झाला होता. आता अब्दुल सत्तार हे शिंदे गटाचे मंत्री आहेत, सध्या संभाजीनगरचे पालकमंत्री आहेत. असं असताना अब्दुल सत्तार यांनी इम्तियाज जलील यांची भेट का घेतली असावी अशी देखील चर्चा आहे आणि या दोन्ही नेत्यांमध्ये राजकीय चर्चा देखील झाल्याची माहिती मिळते. आता अब्दुल सत्तार आणि इम्तियाज जलील यांच्यात काय चर्चा झाली यावर अजून तरी कळू शकलेलं नाही. मात्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ही चर्चा झाल्याची पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत लोकसभा निवडणुकीत जो मुस्लिम मतदार महत्वाचा समजला गेला, मराठवाड्यातील 8 जे मतदारसंघात मराठा फॅक्टर पाहायला मिळाला, त्यात मुस्लिम मतांची मराठा मतदारांना साथ होती, त्यामुळे हे सगळे निकाल पाहायला मिळाले. त्यामुळे कुठेतरी MIM ला सोबत घेण्यासाठी हालचाली सुरू आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे आणि त्यामुळे इम्तियाज जलील यांच्या भेटी घेण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे नेते त्यांच्या घरी जात आहेत आणि या भेटी देखील वाढल्याचं पाहायला मिळतात. वर्षा.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे आता येणाऱ्या काळात इम्तियाज जलील कोणती भूमिका घेत आहेत, कोणती भूमिका जाहीर करतात हे पाहावं लागेल. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.